श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत असणार, आनंदी असणार आणि सुखी असणार अशी अपेक्षा करते. तर तर चैत्र नवरात्रीमध्ये ज्यांना कोणालाही सेवा करायला जमत नाही की ताई वेळच नाही आणि करूच शकत नाही, तर अशा लोकांसाठी मी सोपी आणि साधी सेवा सांगणार आहे. नोकरी वर्ग आहे, लहान मुलं आहे, ताई खूप छोटी मुलगी आहे, मी करू शकत नाही किंवा पाठ करायला मी बसू शकत नाही एवढा वेळ. आता पाठ करायचं म्हटलं की आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे दोन अडीच तास लागत असतात. जो दुर्गा सप्तशती पाठ असतो केला तर खूप उत्तम, खूप आपल्याला कृपा आशीर्वाद मिळत असतो. पण ज्यांना जमत नाही त्यांच्यासाठी सांगेल, तर आपल्याला आपल्या घरामध्ये या नऊ दिवसांमध्ये रोजच्या रोज आपण कुठल्या सेवा करू शकतात तुम्हाला सांगेल. नऊ दिवसांमध्ये या छोट्या छोट्या सेवा मी सांगेल थोड्या थोड्या, आणि त्या सेवा आपण रोजच्या रोज एका दिवशी वेगळी करायची, एका दिवशी वेगळी, जे पटलं आपल्याला ती सेवा आपण करू शकतो. म्हणजे एक दिवस समजा जी सेवा आपण केली याचा नैवेद्य त्याचा नैवेद्य आपण देऊ शकतो. हे बघा, मंगळवार आणि शुक्रवार जो येणार आहे या चैत्र नवरात्रीमध्ये, त्या दिवशी तुम्हाला विडा सांगेल मी. विडा खूप आवडतो देवी आईला, विडाचा नैवेद्य दाखवाच दाखवा. विडा आपण घरी देखील बनवू शकतो. विड्याचा नैवेद्य दाखवल्याने खूप खूप तुमचा लाभ होईल असं सांगेल. मंगळवार आणि शुक्रवारी तरी तुम्ही विडा दाखवा. नंतर तुम्हाला सांगेल की नवरात्रीमध्ये जमलं तर तुम्हाला नऊ दिवस तुम्ही वेणी किंवा गजरा आईला वाहू शकतात. छोटीशी सेवा आहे अगदी, नाहीच रोज जमलं मंगळवार आणि शुक्रवार तरी वाहा असं मी बोलेल. त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल नवार्णव मंत्र आपल्याला रोज म्हणायचाच आहे, एक माळ तरी आपल्याला बोलायची आहे. त्याच्यानंतर सिद्ध कुंजिका स्तोत्र जे आहे ते आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे, तर सिद्ध कुंजिका स्तोत्र हे रोज एक वेळा तरी वाचा असं सांगेल मी तुम्हाला. तुम्हाला पाठ करायला जमत नाहीये पण सिद्ध कुंजिका स्तोत्र वाचन करा. सिद्ध कुंजिका स्तोत्र वाचल्याने दुर्गा सप्तशती पाठ केल्याचं पुण्य आपल्याला मिळत असतं, कारण दुर्गा सप्तशती जो ग्रंथ असतो त्याचंच अवतरणिका म्हणून सिद्ध कुंजिका स्तोत्र मानलं जातं आणि त्याचं फळ तेवढंच मिळत असतं. सिद्ध कुंजिका स्तोत्र तुम्हाला रोज वाचन करायचंच आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त सांगेल मी तुम्हाला छोटे छोटे स्तोत्र जे आहेत आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहेत, तर नित्यसेवेच्या ग्रंथामधून तुम्ही घेऊ शकता किंवा ग्रंथ नसेल तुमच्याकडे तर तुम्ही गुगलला सर्च करा. मी जे स्तोत्र सांगणार आहे ते तुम्ही रोज एक स्तोत्र म्हटलं तरीही चालेल, रोजच्या रोज म्हणजे एक घ्या, कुठलंही स्तोत्र याच्यापैकी घ्यायचं आहे. म्हणजे कुलदेवीची आपल्याला सेवा करायची आहे, तर सेवा कुलदेवीच्यामध्ये दुर्गा स्तोत्र आहे आपलं नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये, ते देखील तुम्ही म्हणू शकतात. महाकाली स्तोत्र आहे ते देखील म्हणू शकतात. भूसुक्त आहे ते देखील आपण बोलू शकतो. या नऊ दिवसांमध्ये या स्तोत्रांपैकी कुठलंही स्तोत्र तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही रोजच्या रोज वेगवेगळे स्तोत्र बोललं तरी चालेल, फक्त सिद्ध कुंजिका स्तोत्र हे रोज बोलायचं आहे. तंत्रोक्त अन्नपूर्णा स्तोत्र हे ते देखील बोलू शकता. ऐश्वर्यदायक अन्नपूर्णा कवच आहे ते देखील बोलू शकता. पुत्रप्राप्तीदायक षष्ठी स्तोत्र, आता ज्यांना पुत्रप्राप्तीसाठी सेवा पाहिजे आहे त्यांनी पुत्रप्राप्तीदायक षष्ठी स्तोत्र जे आहे ते नित्यसेवेच्या ग्रंथात मिळून जाईल, ते देखील तुम्ही नऊ दिवस पठण करू शकतात.
त्याच्यानंतर ललिता पंचक हे संस्कृतमध्ये देखील आहे आणि प्राकृतमध्ये देखील आहे, तर तुम्हाला जी भाषा योग्य वाटेल ते तुम्ही बोलू शकतात ललिता पंचक म्हणून. श्री लक्ष्मी नृसिंह स्तोत्र आहे ते देखील तुम्ही बोलू शकता. कालिका माता कवच ते देखील तुम्ही बोलू शकता. पार्वती स्तोत्रम हे बोलू शकतात आणि तंत्रोक्त रात्री सुक्तम हे स्तोत्रांची नावं मी तुम्हाला सांगितली, ते एका कागदावर लिहून घ्या. आणि हे स्तोत्र जे आहेत यांच्यापैकी कुठलंही स्तोत्र तुम्ही या नऊ दिवसांमध्ये वेगवेगळे स्तोत्र बोलले तरी चालेल. कनकधारा स्तोत्र चालेल, ललिता सहस्रनाम चालेल. या देवींच्या सेवा आहेत, जी कुलदेवी आहे आपली कुलदेवीच्या सेवा आहेत, यापैकी कुठलंही स्तोत्र तुम्ही बोलू शकतात. रोज वेगवेगळं स्तोत्र घेतलं तरी चालेल. मी तेच बोलते, एवढे स्तोत्र तुम्हाला रोज बोलायचे नाही आहेत, म्हणजे गैरसमज करू नका, मी सांगते ते. तर तुम्ही यापैकी कुठलंही एक स्तोत्र रोज बोलू शकता, ठीक आहे. पूर्ण स्तोत्र बोलायचे नाही आहेत, रोज फक्त तुम्हाला सिद्ध कुंजिका स्तोत्र जरी बोललं तरीही चालेल. परत सांगेल मी, ते तुम्हाला बोलायचंच आहे. ज्यांना कोणाला दुर्गा सप्तशती ग्रंथ वाचन करायला वेळ नाही त्यांना सिद्ध कुंजिका स्तोत्र वाचन करायचं आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त हे स्तोत्रांचे नावं सांगितले, यापैकी कुठलेही एक स्तोत्र तुम्ही म्हणू शकता. तुम्हाला सांगेल अजून एक सेवा खूप सुंदर आहे, लवंग घ्यायच्या. लवंग आता तुम्ही एकशे आठ लवंग घेतल्या अतिउत्तम, एकवीस घ्या, अकरा घ्या, तुमच्या याच्यानुसार घ्या. लवंग ह्या तुटलेल्या फुटलेल्या नस नसाव्यात, फुलासकट असाव्यात. शुक्रवारी किंवा मंगळवारी जरी केलं तरीही चालेल. तर कुठल्याही दिवशी आपण करू शकतो ही सेवा. जसं आपण कुंकुमार्चन करतो बरोबर, त्या प्रकारेच आपल्याला लवंग मार्चन म्हणजे लवंगांचं मार्चन करायचंय देवीला. आता लवंगाचं मार्चन कसावं, कसं करतात, तर आपल्याला एक लवंग घ्यायची हातात आणि लवंग घेतल्यानंतर आपल्याला एक वेळा नवार्णव मंत्र बोलायचा आणि देवी आईला ती चढवाय म्हणजे त्यांना अर्पण करायची, म्हणजे अशी चढवायची आहे लवंग, ठीक आहे. दुसरी घ्यायची, परत आपण बोलायचं आहे नवार्णव मंत्र, परत ठेवायची देवी आईच्या जवळ. तर या प्रकारे डिशमध्ये ठेवायचा टाक किंवा फोटो असेल आणि या प्रकारे आपण लवंग ठेवायच्या, म्हणजे अकरा ठेवा, एकावन्न ठेवा, एकशे आठ ठेवू शकता, तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही ठेवू शकता. आता ह्या लवंग समजा रोज तुम्ही हा जर उपाय केला, लवंग अतिप्रिय असतात आपले, म्हणजे खूप खूप त्याचा फायदा होत असतो. लक्ष्मी प्राप्तीसाठी सगळे संकट आपले दूर होतील ही सेवा केल्यानंतर, कारण खूप आवडती सेवा आहे देवीची. कुंकुमार्चन जशी आवडती सेवा आहे तसंच लवंगांची पण सेवा आहे. ह्या लवंगा ज्या आहेत त्या एका डब्बीत ठेवा. ह्या लवंगा आपण स्वतः म्हणजे एक एक दोन दोन करून खाऊन घ्यायच्या आहेत, घरात एका डब्बीत ठेवून द्यायच्या आहेत. या प्रकारे करू शकतो. नंतर दुसरं सांगेल, पाच लवंग घ्या किंवा सात लवंग घ्या, अकरा घ्या, त्यांची छोटी माळ बनवायची. आपल्याकडे फोटो असेल किंवा टाक असेल तर पाच लवंगांची छोटी माळ बनवा आणि ती देवीच्या गळ्यात तुम्ही अर्पण करू शकता.
ही सुद्धा सेवा करू शकतात. फक्त एवढं सांगेल, ती जी माळ अर्पण करणार आहात गळ्यामध्ये ती मात्र निर्माल्यात टाकायची तुम्हाला, ती ग्रहण करायची नाही, म्हणजे खायच्या नाहीये. ज्या आपण मंत्र म्हणून ज्या आपण चढवणार आहोत लवंग त्या तुम्हाला खायच्या आहेत किंवा आपण जेवणानंतर वगैरे असं आपण करू शकता, मसाल्यात वगैरे टाकू नका त्या लवंग. ही या प्रकारे आपल्याला सेवा करायची. आता कुंकुमार्चन, कुंकुमार्चन हे आपल्याला रोज जमलं तर रोज नक्कीच करा, पण जास्तीत जास्त प्रमाणात करायचा प्रयत्न करा. कुंकुमार्चन म्हणजे काय, बऱ्याच महिलांचा काय गैरसमज असतो, कुंकुमार्चन करणं पौर्णिमेला जे कुंकुमार्चन करतो आपण श्रीयंत्रावर ते वेगळं असतं, त्याला मंत्रस्तोत्र श्रीयंत्र हे काम करण्यासाठी त्याच्यावरती श्रीसुक्त हे सोळा वेळा बोलतो असं बोलत असतो आपण, किंवा मंत्रस्तोत्र सगळे बोलले जातात. आता देवी आईला जर कुंकुमार्चन आपल्याला नवरात्रीमध्ये करायची असते, त्यामुळे महिला काय करतात म्हणजे कंटाळा करत असतात, मंगळवारी करेल आणि शुक्रवारी करेल. तुम्हाला सांगू का, नवरात्रीमध्ये जेव्हा आपण कुंकुमार्चन कुलदेवीला करत असतो तेव्हा टाक किंवा फोटो घ्या, अकरा वेळा, फक्त अकरा वेळा सांगेल मी तुम्हाला, कुंकुमार्चन करा, अकरा वेळा चुकटी भरायची कुंकूची, नवानव मंत्र बोला आणि देवी आईच्या पायापासून डोक्यापर्यंत तो कुंकू चढवायचा आहे. परत दुसरा घ्या, अकरा वेळा चढवा, अकरा पासून एकशे आठ वेळा तुम्हाला वेळ असेल तसं तुम्ही चढवू शकतात कुंकू. याला कुंकुमार्चन बोलणं असं होतं नवरात्रीमध्ये, त्यामुळे घाबरू नका, कुंकुमार्चन रोज आपण करू शकतो. या प्रकारे आपल्याला ही छोट्या छोट्या सेवा सांगितल्या मी तुम्हाला, त्या अगदी तुम्ही सहजपणे करू शकता. ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ करायला वेळ नाही किंवा काय नाही तर ह्या सेवा नक्कीच करा आणि खूप आवडते सेवा आहेत असं मी तुम्हाला सांगेल. विड्याचा नैवेद्य दाखवा, खीर असेल खिरीचा नैवेद्य आपण वेगवेगळ्या पद्धतीने आपण देवी आईला दाखवू शकतो. म्हणजे हे जे दिवस आहेत चैत्र नवरात्रीचे तर हे बोनसमधून आहे आपल्याला, ठीक आहे, बोनस म्हणून वापरायचा आहे आणि या बोनसमध्ये आपल्याला जास्तीची सेवा करायची आहे, म्हणजे आपल्याला कृपा आशीर्वाद मिळत असतो. तर ही होती माहिती छोटीशी नवरात्रीमध्ये काय काय आपण सेवा करू शकतो त्याविषयी. नक्कीच सगळ्यांनी सेवा करा, थोडी का असे ना, माझं असं सांगायचं की थोडी असू द्या, कुठलीही एक सेवा घ्या, मी बोलणार नाही सगळ्याच घ्या तुम्ही, थोडी का असे ना सेवा घ्या आणि नक्कीच सेवा करा. दिवा सगळ्यांनी प्रज्वलित करा एवढंच सांगेल. आपला तो दिवा प्रज्वलित असेल म्हणून दिवा नाही लावला दुसरा तरी चालेल, पण ह्या सेवा करत असताना आपल्याला तुपाचा दिवा लावला तर अतिउत्तम, नसेल लावला तर आपला जो अखंड दिवा आपण प्रज्वलित करणार आहात तोही चालेल. चला मग सांगितलेली सेवा जी ती कुलदेवीच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.